हा महामार्ग अत्यंत महत्त्वाचा महामार्ग मराठवाड्यातून चाललेला आहे. नागपूरहून निघून हा महामार्ग साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेली आमची माहूरची देवी, औंढा नागनाथ, त्याचबरोबर नांदेडचा गुरुद्वारा, तुळजापूरचं मंदिर हे मराठवाड्यातल्या प्रमुख प्रमुख ठिकाणांहून हा महामार्ग चाललेला आहे. या निमित्तानं माझ्या शेतकरी बांधवांना चौकट रकमा त्यांच्या जे काही महामार्गात थोडी बहुत जमीन जाणार आहे त्याच्या मिळणार आहेत. या निमित्तानं औद्योगिकदृष्ट्या आम्ही अत्यंत मागे आहोत. एक संभाजीनगर शहर सोडलं तर मराठवाड्यातल्या कुठल्याही शहरामध्ये उद्योगाच्या माध्यमातून पैसा येत नाही, परंतु या माध्यमातून एक धार्मिक पर्यटन या मा इथं वाढायला लागेल. या निमित्तानं बाहेरचे लोक सहज नांदेडला असेल, औंढा नागनाथ असेल, माहूरला येऊ शकतील. कारण आज पुण्या मुंबईवरनं नांदेडला यायचं असेल तर बारा बारा चौदा चौदा तास लागतात. आपण बघितलं की समृद्धी महामार्ग झाल्यामुळे नागपूरची संत्री सहा तासामध्ये मुंबईला चाललेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागात औद्योगिकरण वाढलेले आहे, मोठ्या प्रमाणात जमिनींची भाव वाढलेले आहेत. दुर्दैवानं चव्हाण साहेबांनी याला विरोध करू नये अशी माझी विनंती आहे. कारण जे आतापर्यंत विरोध करत होते ते मराठवाडा द्वेष्टे लोक होते आणि त्या यादीमध्ये त्यांनी जाऊन बसू नये. याच्यामध्ये वेगळं काहीतरी कारण असेल असं मला निश्चित वाटतं. कुठल्याही शेतकऱ्यांचा वगैरे विरोध केलेला नाही. आमच्या भागातल्या तर उत्तर दक्षिण भागामधून जाणाऱ्या आणि आमच्या हिंगोली जिल्ह्यामधून जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आनंदाने आम्ही या जमिनींसाठी आमच्या जागा आपल्या या रस्त्यासाठी आमच्या जमिनी देऊ. त्यामुळं हा जो विरोध आहे हा राजकीय विरोध करून मला वाटतं स्वतःची काही पोळी भाजून घेण्यात ये येऊ शकते का?